अतिवृष्टीमुळे शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना तातडीनं मदत करा आणि कर्जमुक्त करा अशी मागणी Uddhav Thackeray यांनी बीडमधील नुकसानीची पाहणी केल्यानंतर सरकारकडे केलेली आहे. तसंच कर्जमुक्ती न केल्यास आम्ही शेतकऱ्यांसोबत रस्त्यावर उतरणार असल्याचा इशारा त्यांनी दिलेला आहे. तसंच पीएम केअर फंडातून शेतकऱ्यांना मदत करा आणि कर्जमुक्त करा असंही ठाकरेंनी म्हटलंय. Uddhav Thackeray मराठवाड्यातील धाराशिव, लातूर जिल्ह्यातील नुकसानग्रस्त भागाचा दौरा केला आणि यावेळी त्यांनी सरकारला हा इशारा दिलाय.
शेतकऱ्यांना आज मी सांगतोय की एकतर आत्महत्येचा विचारही मनात आणू नका, आम्ही तुमच्या सोबत आहोत. पण मुख्यमंत्र्यांना विचारतोय की तुमची योग्य वेळ तुम्ही पंचांग बघून सांगणार आहात की कधी योग्य वेळ आहे, मुहूर्त काढून सांगणार आहेत का? शेतकऱ्याला कर्जमुक्त तर केलं पाहिजे. सरसकट कर्जमुक्तीची मागणी आम्ही शेतकऱ्यांच्या वतीने करतो आहोत आणि ती जर का सरकारने मागणी मान्य केली नाही तर शेतकऱ्यांच्या बरोबरीने शिवसेना रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा सुद्धा आम्ही सरकारला देतो आहोत. ज्या शेतकऱ्यांशी मी बोललो त्यांची मागणी ही आम्ही लावून धरणार आहोत. त्यांचं म्हणणं, साहेब तुम्ही जशी कर्जमुक्ती केली होती, अर्थात एखाद्या केलेल्या गोष्टीची जाहिरात करणं हा काही माझा स्वभाव नाही, पण अजूनही शेतकरी ती कर्जमुक्ती विसरलेली नाहीत. तशीच कर्जमुक्तीची आत्ता गरज आहे आणि यावेळेला तर शेतकरी म्हणतात की सरसकट कर्जमुक्त आम्हाला करा, कर्ज माफ करा.